लसूण आणि गूळ एकत्र खाल्ल्याने शरीरावर काय परिणाम होतो? पहिला म्हणजे शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होतं, शरीराची खोलवर स्वच्छता होते. हो मित्रांनो, लसूण आणि गूळ एकत्र खाल्ल्याने लसूण शरीरातील विषारी घटक काढून टाकतो आणि गूळ ही प्रक्रिया सोपी करतो. दोघेही मिळून यकृत आणि आतडे स्वच्छ करतात. मित्रांनो, याचा दुसरा फायदा म्हणजे रक्तदाब आणि हृदयाचे रक्षण. मित्रांनो, आम्ही तुम्हाला आधी सांगितले होते की लसूण रक्त पातळ करतो आणि गूळ रक्त स्वच्छ करतो आणि त्याचबरोबर मित्रांनो ते लोहाने भरलेला असतो, म्हणजेच हे मिश्रण हृदयासाठी दुहेरी संरक्षणात्मक कवच म्हणून काम करते. मित्रांनो, याचा तिसरा फायदा म्हणजे पचन आणि बद्धकोष्ठतेसाठी रामबाण उपाय आहे. हो मित्रांनो, लसूण गॅस आणि अपचन दूर करतो, त्याचबरोबर गूळ आतडे मऊ करतो, म्हणजेच दोन्ही एकत्रितपणे बद्धकोष्ठता, आम्लता आणि अपचन पूर्णपणे काढून टाकतो. चौथा फायदा म्हणजे आपली लैंगिक शक्ती आणि प्रजनन क्षमता वाढवतो. मित्रांनो, आयुर्वेद म्हणतो की लसूण हे वीर्य वाढवणारा आहे आणि गूळ शरीरात उष्णता आणि शक्ती वाढवते. मित्रांनो, हे मिश्रण पुरुष आणि महिला दोघांचीही प्रजनन क्षमता सुधारते. त्याचबरोबर मित्रांनो, याचा पाचवा फायदा आहे आपले हाडे आणि सांधे यासाठी संजीवनी म्हणून काम करतो. लसूण जळजळ आणि वेदना कमी करते आणि गूळ कॅल्शियम आणि फॉस्फरसचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे ही कृती संधिवात आणि सांधेदुखीवर रामबाण उपाय बनवते. सहावा फायदा आहे मित्रांनो, मानसिक ताण आणि झोप सुधारतो. मित्रांनो, लसूण मन शांत करतो आणि गूळ मूड सुधारतो, जो नैराश्य आणि तणाव दूर करण्यास मदत करतो. मित्रांनो, याचा सातवा फायदा आहे दोन्हीपासून मिळतो तो म्हणजे चमकदार त्वचा आणि जाड केस. दोन्ही एकत्रपणे रक्त स्वच्छ करतात, परिणामी चेहरा चमकतो आणि केस मुळापासून मजबूत होतात. मित्रांनो, लसूण आणि गूळ खाण्याचे फायदे होते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.